नमस्कार संयोगिता पिंपरी मध्ये आंदोलनाचे पाटील हे आज मुंबईच्या दिशेने निघाले मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची त्यांची प्रमुख मागणी माँण। याच मागणीला ठेवून त्यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाचा इशारा दिला होता दरम्यान परवानगी विना त्यांना आझाद मैदानावर आंदोलन करता येणार नाही असं म्हणत हायकोर्टानं त्यांना मनाई केली के होती गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून या काळात आंदोलन नको यासाठी सरकारकडून त्यांची समजूत घालण्याचा था प्रयत्न परंतु ते आपल्या मागणीवर ठाम आज अंतरवानी सराटीतून त्यांच्या तें यात्रेला सुरुवात झाली किती अडकाटी केली तरी सगळे नियम पाळून आम्ही आझाद मैदानात उपोषण करणारच अशी भूमिका त्यांनी केली किती दिवस लागले तरी संघर्ष करत ठेवाय असं जनांगे पाटील म्हणतात आम्ही कोर्टाचा सन्मान करतो परंतु हा सगळा खेळ सरकारचा असून एक चूक झाकण्यासाठी देवदेवतांना पुढं केलं जात परंतु कितीही आडकाठी केली तरी सगळे नियम पाळून आम्ही आझाद मैदानात उपोषण हे करणारच असे जरांगे पाटील ठामपणे म्हणतात मराठा मोर्चाला आझाद मैदानात परवानगी देऊ नये या संदर्भात दाखल झालेल्या जनहित याचिकेवर सव्वीस ऑगस्ट रोजी मुंबई हायकोर्टात सुनावणी झाली नवी मुंबई खारघर किंवा अन्यत्र परवानगी देण्याची राज्य सरकारला मुभा असल्याचंही गणेश उत्सवाचे दिवस आणि मुंबईतील रहदान ही निस्कळीत होऊ नये या दृष्टीनं मुंबईत आंदोलनाला परवानगी देऊ नये असे निर्देश हायकोर्टाकडून देण्यात आले महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात सध्या मनोज जोरांगे यांच्या नावाची सातत्याने चर्चा होते लोकसभा निवडणुकीवेळी मनोज जोरांगे फॅक्टरमुळे माखल फटका बसल्याचं जाणकर सांगतात त्यामुळे त्या निमित्ताने पुन्हा एकदा जरांगे कोण आहेत आणि त्यांचा इतवरचा प्रवास जाणून घेऊया मराठा आंदोलनाच्या माध्यमातून मनोज रांगे हे नाव खरोखरच पोच महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी आंदोलन सुरू वेगवेगळ्या टप्प्यांवर या आंदोलनाचं नेतृत्व अनेकांनी केलं पण या सर्वांमध्ये सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे मनोज रांगे पण दोन हजार अकरा मध्ये गाव पातळीवर सुरू झालेला मनोज यांच्या आंदोलनाचा प्रवास आज राज्यातील मोठ्या मराठा आंदोलनापर्यंत पोहोच पाटील यांच्याबद्दल जालना जिल्ह्यातील नाव तेच त्यांचं मूळ पण तसं नाही मनोज रांगे पाटील यांचा जन्म बीड जिल्ह्यातल्या मातुरी या गावी झाला नंतरच्या काळामध्ये ते जालना जिल्ह्यातल्या अंबडमधील अंकुश नगर या ठिकाणी राहू लागले जरांगे पाटील यांचं दहावी पर्यंतचं शिक्षक मातुरी मधल्याचं जिल्हा परिषद शाळेत झालं त्यानंतर गडी केवराई या ठिकाणी त्यांचं बारावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं शिक्षण सुरू असताना मराठा विद्यार्थ्यांना आरक्षण नसल्यानं येणाऱ्या अडचणीमुळे हा मुद्दा त्यांच्या मनात खर करून बस वेगवेगळ्या मुलाखतींमध्ये त्यांनी स्वतः याबाबत माहिती दिली जरांगे पाटील यांच्या कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या कुटुंबात पत्नी चार मुलं आई वडील चार पव हो यांचा समावेश गावाकडे असलेल्या शेतीच्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा सामाजिक किंवा राजकीय कामांमध्ये उतरण्यापूर्वी मनोज रंगे पाटील यांनी काही काळ आर्थिक गरजा भागवण्यासाठी हॉटेलमध्ये किंवा इतर ठिकाणी काम केल्याचं त्यांचे सहकारी मित्र शिक्षण सुरू असताना त्यांच्यानंतरही काही काळ आरक्षणाअभावी समाजातील विद्यार्थी आणि तरुणांना येणाऱ्या अडचणींची जाणीव जरांगे पाटलांना उद्या त्यांनी पाहिलं त्यांनी आंदोलन किंवा उपोषण हे अंबड तालुक्यात असलेल्या शहागड या ठिकाणी केलं त्यांनी पहिलं आंदोलन किंवा उपोषण हे अंबड तालुक्यात असलेल्या शहागड या ठिकाणी केलं होतं शहागड मध्ये असलेल्या उड्डाण पुलावरच मनोज जरांगे उपोषणाला बसले होते मनोज जरांगे यांचं हे आंदोलन जवळपास सहा दिवस झालं अशा प्रकारच्या आंदोलनामध्ये एक प्रकारची शक्ती असते त्याला प्रशासन किंवा जबाबदार लोक खाबरतात हे सहा दिवसांच्या उपोषणामधून जरांग यांच्या लक्षात आलं होतं त्यानंतर त्यांनी मराठा आरक्षणासाठी अशाच प्रकारच्या मार्गांना आंदोलन करत राहण्याचा निर्णय घेतला होता असं सांगितलं जात पुढे आरक्षणासाठी लहान मोठी आंदोलन मनोज रांगे पाटील करत दोन हजार तेराच्या आसपास इतर काही समाजांचाही आरक्षणासाठी आंदोलन सुरू होत त्या समाजांकडून इतर मार्गांवरच तसेच विविध सरकारी कार्यालयांवर मोर्चाकडून निवेदनं दिली जात मनोज लांगे यांनी तेव्हाचे त्यांचे सहकारी किंवा ग्रामीण भागातील तरुण त्यांच्या साथीने मोर्चा काढायचा निर्णय घेतला त्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील आयुक्तालयावर मोर्चा कडून निवेदन द्यायचं त्यांनी ठरवलं होतं आसपासच्या गावातील तरुणांना गोळा करून मनोज रांगे यांनी दोन हजार तेरा मध्ये हा मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये सुमारे तीन हजार चारशे गाड्या जीप आणि इतर वाहन की भरून तरुण स्वतःच्या स्वखर्चाने सहभागी झाले होते असे ते सांगतात त्यांच्या मते चाळीस हजारांच्या असकास तरुण हे आरक्षणासाठीच्या मोर्चामध्ये सहभागी झाले होते विशेष म्हणजे मोर्चा, मोर्चा बद्दल काहीही माहिती नसल्याचं कुणाकडून कसले नेतृत्व असलेला हा मोर्चा होता त्यावेळी छत्रपती संभाजीनगर मध्ये नेमक्या कुठल्या कार्यालयात निवेदन द्यायचंय याची ही माहिती नव्हती लोकांना विचारून ते संबंधित ठिकाणी पोहोचले पण त्या मागची आरक्षणाची भावना ही अत्यंत महत्वाची होती असं जरांगे यांचं म्हणणं मात्र कोरोनाच्या काळात म्हणजे दोन हजार एकवीस मध्ये साष्ट पिंपळगाव या ठिकाणी झालेल्या आंदोलनापासून मराठा आरक्षणासाठीच्या त्यांच्या आंदोलनाला खरी चालना मिळाली त्यानंतर जरांगे पाठव्यांनी गोरी गंधारी भांबेरी अशा ठिकाणी आंदोलन केली पण त्यापैकी काही वेगळ्या मागण्या होत्या त्यापैकी काही वाकड्या मान्यही झाल्या होत्या त्यामुळे वेळोवेळी बेड़ जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेत साष्ट पिंपळगाव येथे त्यांनी केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे त्यांनी त्यांना चर्चेसाठी बोलावलं होतं वडिकाळा आणि भांबेरी या गावात त्यांनी केलेल्या आंदोलनाची दखल सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली सध्याच्या काळातही कोणत्याही स्थितीत राजकारणात जाणार नाही अशीच भूमिका ते मांडताना पाहायला मिळते दोन हजार अकरा मध्ये त्यांनी शिवबा या संघटनेची स्थापना केली त्या माध्यमातून त्यांनी तरुणांना एकत्र आणण्याचं काम सुरू केलं मनोज रांगे पाटील यांच्यावर गेल्या काही दिवसांमध्ये अनेक प्रकारचे आरोपही करण्यात आले काही नेत्यांनी त्यांच्या आंदोलनाला पैसा येतो कुठून आणि घर कसं चालतं असेही प्रश्न उपस्थित केले त्यांच्याकडे पाच सहा एकर शेती त्यापैकी दोन ते तीन एकर शेती त्यांनी हा संघर्ष सुरू असताना विकली पण त्यांची उर्वरित शेती ही गावाकडे असून त्यांचे वडील आणि भाऊ ही शेती सामने त्यातून निघणार उत्पन्न हे कुटुंबाचा उदरनिर्वाह चालण्यासाठी पुरेस आहे असं सरांगे सांगतात आमच्या गरजा कमी असल्यामुळे हो, शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नातून आमचं घर चालू अंतर्वाली सराटीमध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून हे आंदोलन सुरू केलं तेव्हापासून घराचा उमरा ओलांडला नसल्याचं जरांगे पाटील सांगतात मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय हा कुंभरा ओलांडणार नाही असा निर्धारच त्यांनी केला मराठा आरक्षणासंदर्भात मधल्या काळात काही प्रमाणात पोकळी निर्माण झाली त्यानंतर वर्षभरापूर्वी माहिती नसलेले मनोज जरांगे अचानक आरक्षणाच्या या आंदोलनाचे नेते झाले जरांगे हे अस्सल ग्रामीण भागातील व्यक्तिमत्व त्यांनी केवळ एक उद्देश समोर ठेवले त्यांचा राजकारणाशी संबंध नाही शिवाय अनेकांनी जरांगेंच्या पाठीशी कोणे हे शोधण्याचा प्रयत्न केला पण सर्वसामान्य मराठा समाजानं त्यांचं नाव मोठं केलं त्यांच्या वेगळ्या काही महत्वाकांक्षा नाही त्यामुळेच मनोज रांगे पाटील हे म्हणजे मराठ्यांचं नेतृत्व आहे आता पुन्हा एकदा आरक्षणाच्या आंदोलनासाठी ते मुंबईमध्ये आहेत त्यावेळी त्यांच्यासोबत हजारांच्या संख्येनं मराठा बांधव आहे त्यामुळे आता मनोज रांगे यांच्यासमोर सरकार झुकणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे